नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारल्याचा प्लॉट. याला आज रोजी 15 दिवस कंप्लीट झाले आहेत. प्लॉट लावलेपासून 4 दिवसापासून सततचा पाऊस चालू आहे, त्यामुळे आपल्याला एकही ड्रीपचा खते सोडा भेटले नाहीत. आज पाऊस उघडला म्हणून आपण पहिले ॲप्लिकेशन मॅग्नेशियम सल्फेट हे आणले आहे. मॅग्नेशियम सल्फेट इफको कंपनीचं घरीच होतं शिल्लक, ते सोडून देत आहात. 1.5 एकरसाठी आपण 8 किलो मॅग्नेशियम सल्फेट घेतले आहे. हा आज आपला प्लॉट 15 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. ह्याला लागलीच बांधी करून वर चढवा लागन.